मनोहर भाऊंना एक्क्याऐंशीव्या जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पद, पैसा आणि प्रसिद्धी यांचा कधीही लोभ नसलेला नेता म्हणजे आमचे मनोहरराव नाईक साहेब. आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये जनसेवेचे व्रत त्यांनी घेतले होते. हजारो लोक आजही नाईक बंगल्यामध्ये येतात आपली कामे घेऊन आणि ते समाधानाने परत जातात. लोकांची कामं केल्याशिवाय भाऊंना करमत नाही. गरजू, गरीब आणि रुग्ण यांना मदत केल्याशिवाय तर मनोहर भाऊंना चैनच पडत नाही. मोबाईल येण्यापूर्वी मनोहर भाऊंची चिठ्ठी म्हणजे लोकांना कामाची शाश्वती वाटत असे आणि लोकांचे कामही होत असे. किंग मेकर ते किंग अशी भूमिका मनोहर भाऊंनी बजावली, परंतु त्यांना कधीही गर्व चढला नाही. सुधाकर भाऊंच्या मृत्यूनंतर त्यांना मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळावी लागली, परंतु त्यांनी लाल दिवा कधीही लावला नाही आणि आपल्या अंगामध्ये कधीही मंत्रिपद येऊ दिलं नाही. सामान्य जनतेसारखेच ते वागले. आजही भाऊंना लोक हजारोच्या संख्येनं भेटतात आणि आपली कामं करून घेतात. भाऊंचा लोकसंग्रह खूप जास्त आहे. धनसंचय त्यांनी कधी केला नाही, पण लोकसंग्रह मात्र त्यांचा दांडगा आहे. असे हे आमचे मनोहर भाऊ आज एक्क्याऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहेत. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना शंभर वर्ष आयुष्य मिळो.